आमच्या प्रभागामध्ये आम्ही चांगलं वातावरण केलेलं आहे. आमच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला घवघवीत यश मिळेल अशी मला खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक छत्तीस सहकारनगर पद्मावती परिसरातील लाडक्या बहिणींसाठी आयोजित करण्यात आलेल्या खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. उत्साह, मनोरंजन आणि बक्षिसांची रेलचेल असलेल्या या कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसरात उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष सुभाष जगताप आणि युवक कार्याध्यक्ष सुशांत भैया ढमढेरे यांच्या आयोजनातून तर प्रसिद्ध निवेदक संदीप पाटील यांच्या बहारदार निवेदनामुळे कार्यक्रमात रंगत भरली. महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत खेळाचा मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमात पहिल्या तीन विजेत्यांना स्कूटी व पैठणी साडी देऊन गौरवण्यात आलं. यासोबतच फ्रीज, स्मार्टफोन, वॉशिंग मशीन, आटाचक्की, cooler, microwave oven, water purifier, air fryer यासारखी आकर्षक बक्षिसही मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आली. लकी ड्रॉच्या माध्यमातूनही महिलांना Activa scooty, L E D T V, fridge, microwave oven, water purifier, air fryer, cooler, mixer आदी बक्षिसांची लॉटरी लागली. उपस्थित हजारो महिलांना साडी भेट देत लाडक्या बहिणींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या निमित्ताने प्रभागात सातत्याने राबवण्यात येणारे उपक्रम, नागरिकांशी असलेला थेट संवाद आणि सामाजिक बांधिलकी यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदारांचा ठाम पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून आलं. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक छत्तीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनल बहुमतानं विजयी होईल असा विश्वास पुणे शहर अध्यक्ष सुभाष जगताप यांनी व्यक्त केला. युवक कार्याध्यक्ष सुशांत भैया ढमढेरे यांच्या नेतृत्वालाही नागरिकांचा वाढता प्रतिसाद लाभत असल्याचं यावेळी स्पष्ट झालं.
ती तुमच्याकडे क्या बात आहे.
नाही.
मग आज आमच्याकडनं तुम्हाला ही सुंदर भेटवस्तू आहे आणि अं, खूप आनंद तुमच्या डोळ्यामध्ये दिसतोय आणि खरोखरच ज्याला जे होतं नशिबात ते होत असतं. त्यामुळे तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला मिळते गाडी. तर मी वहिनी काय झालं?
होम मिनिस्टर कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता आज, त्याला उत्तम आणि प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. खरं म्हटलं तर महिला भगिनी या सकाळी लवकर उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त कुटुंब आणि घरातल्या कामासाठीच बिझी असतात. बिचारांना इच्छा असून देखील त्या कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकत नाहीत किंवा ते येऊ शकत नाहीत. याचा विचार करून आम्ही हा होम मिनिस्टर कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता आणि या कार-, कार्यक्रमाला या भगिनीने प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम इतका सुरेख झाला, संदीप पाटलांनी इतका सुरेख केला आणि महिलांना देखील सहभागी घेऊन या भगिनींना म-, या कार्यक्रमामध्ये सहभागी त्यांच्या बरोबर घेऊन या कार्यक्रमामध्ये अतिशय रंगत भरलेली आहे. आणि महिला ज्या आहेत आता ज्या जात आहेत त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे, जो आनंद आहे, तो पाहिल्यानंतर आम्हाला देखील समाधान वाटतं की एक चांगल्या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि त्याला महिला भगिनींनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. चार गाड्या ज्या दिल्या होत्या टू व्हीलर, एक नंबरची कायनेटिक होती आणि बाकीच्या तीन नंबरच्या देखील टू व्हीलरच गाड्या होत्या, ज्युपिटर वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. म्हणजे त्या भगिनी ज्यावेळेस तिथं या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आल्या होत्या त्यावेळेस त्यांना असं वाटलं पण नव्हतं की आमचा नंबर लागू शकतो म्हणून. म्हणजे इतका उत्तम कार्यक्रम या ठिकाणी होत असताना या भगिनी ज्या पद्धतीने त्यांनी या कार्यक्रमामध्ये अ, आल्या, स्टेजवर त्यांनी त्यांचा परफॉर्मन्स केला, त्यामुळे त्यांना देखील अपेक्षा नव्हती की आमची निवड होऊ शकते या अ, कार्यक्रमामध्ये. पहिले जे काही दहा क्रमांक आहेत त्याच्यामध्ये, आणि ज्यावेळेस त्यांची निवड झाल्याचं जाहीर झालं त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो अतिशय आमच्या मनाला शांती आणि अ, अतिशय आनंद देणारा होता.
लाडकी बहीण, लाडकी बहिणींनी आमच्या तिन्ही कार्यक्रम आणि पुढचं अजून एक येणारे अजून एक आमची यात्रा आहे, या सगळ्या कार्यक्रमांना भरघोस प्रतिसाद दिलाय. खूप आमच्यावरती आशीर्वाद ह्या ठिकाणी त्यांनी आशीर्वाद रूपी या ठिकाणी त्यांनी उपस्थिती लावली, जेणेकरून आणि ह्याच्या मागचा उद्देश एकच होता आम्हाला की महिला ह्या घरी घरोघरी असतात, तुमच्या घर घरातले विषय असतात, घरातले कामं असतात, शाळेचे लहान मुलांची जबाबदारी असते, ते काही तासांसाठी त्यांना मनोरंजन, त्यांना हसायची संधी असं करून आणि एक सन्मानाची साडी असं त्यांना एक भेट देऊन या ठिकाणी आनंदी पाठवायचं एक आमचा प्रयत्न आज आम्ही या ठिकाणी समजतो की यशस्वी झाला. तर या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येत महिलांनी उपस्थित लावली, तर महिलांची मी या ठिकाणी अतिशय मनापासून आभार मानतो. आजचा हा कार्यक्रम, कालचा हा कार्यक्रम बघता लाडक्या बहिणींचा आमच्या मागे शंभर टक्के आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादाच्या बळावरती हा विजय हा आमचाच असणार आहे, हे शंभर टक्के आम्ही या ठिकाणी सांगू शकतो.
मला खूप छान वाटतं. माझं नाव मधु प्रेमशंकर मिश्रा, मी प्रभाग क्रमांक छत्तीस मध्येच राहते आणि सुभाष जगताप मामा आणि सुशांत ढमढेरे सर यांनी जोही कार्यक्रम आयोजित केला तो खूपच छान झाला. म्हणजे आम्ही अपेक्षाही केली नव्हती एवढा छान झाला. आम्ही इतका हसलो, इतका खेळलो, मन मोकळ्यापणाने आज महिला जे असतात ते बाहेर आले. आणि आज या कार्यक्रमातून मी जिंकून मला ज्युपिटर ही गाडी लागली, तर त्याच्यासाठी खरंच खूप धन्यवाद सगळ्यांचं ज्यांनी मला सपोर्ट केला किंवा जे काही कार्यक्रम झाला हे खूप छान झालं.
खूप आनंद वाटला. खूप गाडी भेटली मला, साठ वर्षे वय माझं, आनंद भेटला.
चांगले खेळ खेळले सगळ्या महि- सगळ्या सर्व महिला महिलांनी आणि ते ते ढमढेरे सर आणि स- हे जगताप सर यांचे खूप मनापासून आभार मानते मी.
हा अनुभव मला आयुष्यभर अं, लक्षात राहण्यासारखा आहे. खूप छान वाटलंय कार्यक्रमाला येऊन. मला अपेक्षा पण नव्हती की मला तिसरा क्रमांक मिळेल म्हणून, पण मिळाला. आणि छान सर आणि आभार.
कार्यक्रम खूप छान वाटला आणि सुशांत सरांनी आमच्यासाठी खूप काम केले, सुभाष जगतापांनी पण खूप काम केले आणि आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा कॉल करत आणि आमच्यासाठी उभे असतात सुभाष सुशांत सर.
पण हे इतक्या सुंदर पद्धतीने होतं. अगदी अं, पाच ते सात हजार महिलांमध्ये लकी ड्रॉ मध्ये आमचं नाव आलेलं आहे, ज्याच्यात मला वॉटर प्युरिफायर लागलेला आहे. तर खूप छान वाटलं. आणि सुभाष सरांसंबंधी बोलायचं असेल तर सरांचं पहिल्यापासून खूप छान काम आहे. आपला माणूस ही त्यांची जी अगोदरची ओळख आहे त्या पद्धतीने सरांचं वॉर्डात इतकं सुंदर पद्धतीने काम चालू आहे. कधीही कोणत्या कामाची तक्रार किंवा वैयक्तिक गोष्टी असतील त्याच्याबद्दल जर सरांकडे कामासाठी गेलं तर कधीच रिकाम्या हाताने परत यावं लागत नाही. आणि याचबरोबर सरांचं शिक्षणामध्ये पण खूप छान काम आहे. आम्ही अं, जे पण काही सरांच्या आम्हाला अगोदर छान वाटते की अं, येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये सरांना आम्ही खूप मोठ्या आणि अं, छान पद्धतीने त्यांना आमचा मानस आहे की सरांनी पुढं जे कार्य आहे ते अ, निरंतर चालू ठेवावं. त्यासाठी आम्ही अगदी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि नक्कीच आपल्या माणसाची अ, यशाची जी गवसणी आहे ती आम्हाला माहिती आहे. Thank you.
चांगला वाटला आणि असेच जगतापला निवडून आल्यावर बी असाच कार्यक्रम व्हावा ही आमची इच्छा.
छान झाला. आम्हाला बायकांना घरात असतो आम्ही कधी या कार्यक्रमात इतका हसलो आम्ही, खूप एन्जॉय केला आणि लकी ड्रॉ मध्ये नाव आलंय. धन्यवाद.